नमस्कार मित्रांनो, शुभविवाह मालिकेच्या आजच्या भागामध्ये भूमी आकाशच्या खोलीत काम करत असते. आकाशच्या खूप कपड्यांना ती इस्त्री करत असते, त्याचप्रमाणे कपड्यांच्या घड्याही करून ठेवत असते. त्याच वेळेला तिच्या डोळ्यासमोरून आईचे सगळे क्षण जात असतात. आईला वाचवण्यासाठी ती कशाप्रकारे गच्चीवर झटत होती, त्यानंतर आई ही गच्चीवरून खाली पडताना कळलं आणि तिलाही त्रास झाला, नंतर चक्कर आली, हे सगळं तिला आठवतं आणि एक एक गोष्ट तिच्या डोळ्यासमोरून जात असते आणि हे सगळं असं का घडतंय हे तिला जाणवत असतं. तितक्यात आता आजी तिच्या खांद्यावर हात ठेवते. आजी विचारते की भूमी, भूमी पटकन दचकते आणि मग आता आजी म्हणते की काय गं भूमी, अशी काय तू घाबरलीस कशाला? तेव्हा भूमी म्हणते की नाही, अचानक ना मी जरा विचारत होते. तेव्हा आजी म्हणते की तुला बरं वाटतंय का, तू कशी आहेस हेच विचारायला आले मी. भूमी म्हणते की हो ठीक आहे मी आता. तेव्हा आजी म्हणते की हो बाळा ठीकच राहा तू, आणि काय गं कामाला सुरुवात पण केलीस का तू? तेव्हा भूमी म्हणते की हो आजी, माझ्यामुळे तुम्हाला सगळ्यांना खूप त्रास होतोय ना, मला काय वाटतंय माहिती आहे, माझ्यामुळे सगळे घरातले डिस्टर्ब होतात, मी थोडे दिवस नोकरी सोडते असं म्हणते. तेव्हा आजी म्हणते की नाही, शहाणी असशील तर असं अजिबात करायचं नाही. अगं उलट कामात जितकं रमशील ना, जितकं सगळ्या माणसांमध्ये आमच्यात राहशील तितकं तुझं हे लवकर कमी होईल आणि तितक्या लवकर तू बरी होशील. काळजी करू नकोस अजिबात, सगळं लवकर बरं वाटेल तुला. पण तू कामामध्ये कॉन्सन्ट्रेशन कर, काम कर, पण हो इतकं पण करू नकोस की तुला खूप त्रास होईल, म्हणूनच व्यवस्थित राहा असं ती म्हणते. त्यानंतर मग आता आजी म्हणते की चल तू तुझ्या कामाला लाग, मी येते आता, असं म्हणून ती निघून जाते आणि आजीचंही म्हणणं भूमीला पटतं. आणि तितक्यातच आकाशचा फोन हा बेडवरच असतो आणि ती रिंग होते म्हणून भूमी फोन उचलायला जाते. आणि तितक्यातच इथे समोरून प्रशांत म्हणतो की आकाश जीजू जरा एक महत्त्वाची अपडेट द्यायची होती. तितक्यातच भूमी समोरून म्हणते की अरे प्रशांत, तू आकाशला आकाश जीजू अशी हाक का मारतोयस, तू तर त्याला दादा म्हणतोस ना. तेव्हा आता प्रशांत म्हणतो की अरे दीदी तू आहेस का तिथे? अगं ॲक्च्युली ना मी चुकूनच आकाश जीजूंना फोन लावला, अगं मला खरं तर अथर्व जीजूंना फोन लावायचा होता. मग ती म्हणते की तू अथर्व तर तुझ्या कॉलेजमधला आहे, मग तू त्यांना जीजू अशी हाक कशाला मारतोस, अथर्वच म्हणतोस ना. तेव्हा तो म्हणतो की अगं ते असंच कधीतरी मी टाईमपासमध्ये म्हणतो, मस्तीमध्ये. बरं सांग ना अथर्व जीजू आहेत का तिकडे? तेव्हा ती म्हणते की नाही आहे, तू आकाशच्या फोनवर फोन लावला आहे. तेव्हा तो म्हणतो की अरे हो खरंच माझं चुकलं, ते काय ना ए लेटर्समुळे जरा माझा गोंधळ झाला, बाकी काही नाही. तेव्हा मग आता तो म्हणतो की चल चालेल मी ठेवतो फोन. मग तो विचारतो की तुझी तब्येत बरी आहे ना? तेव्हा भूमी म्हणते की हो तब्येत बरी आहे. आणि ती सांगते की बाबांना इतक्यात काही माझ्या तब्येतीचं सांगू नकोस. आता भूमी विचार करते की हा प्रशांतचं काय आहे, हा इतका विचित्र का वागतोय. तितक्यात आकाश आता भूमीला तिच्या खोलीकडे घेऊन येतो आणि म्हणतो की भूमी जरा एक तुझ्या खोलीमध्ये काम आहे. भूमी म्हणते की आकाश नेमकं काय झालंय? तेव्हा आता आकाशकडून दरवाजा उघडत नसतो. भूमी म्हणते की थांब मी दरवाजा उघडते आणि जोरात घट्ट दरवाजा खेचून ती दरवाजा उघडून टाकते आणि आकाश म्हणतो की दरवाजाचा काही प्रॉब्लेम झाला आहे का? आणि दोघेही आता दरवाजा देतात. तितक्यातच आता भूमी म्हणते की अरे आकाश, ही तर माझी खोली आहे, इथे काय आहे? तेव्हा आकाश आता भूमीचा हात हातात घेतो आणि म्हणतो की थांब, तुझ्यासाठी या खोलीमध्ये एक सरप्राईज आहे. तेव्हा भूमी आता आकाशकडे बघतच राहते आणि त्याने हातात हात धरल्यामुळे तिला आता प्रचंड वेगळाच एक धक्का बसलेला असतो. तो तिला समोर एक फ्रेम दाखवतो आणि म्हणतो की बघ, ती फ्रेम आहे, ती उघडून बघ. भूमी म्हणते की काय तिकडे देवाचा फोटो वगैरे आहे का? आकाश म्हणतो की बघ ना जाऊन, तुला बघायचं आहे ते ते बघू शकतेस. आकाशचं ऐकून भूमी आता पुढे येते आणि नंतर त्या फोटोचं अनावरण करते. त्याच्यावर काय आहे हे पाहण्यासाठी ती खूप उत्सुक झालेली असते. नंतर आता ती फोटोचा पडका बाजूला करते तर तिच्या आईचा तो फोटो असतो. आता आईचा फोटो पाहिल्यावरती भूमीला खूपच छान वाटतं. भूमी आता त्या फोटोकडे अगदी धक्क्याने बघतच राहते आणि त्यानंतर आता आकाश म्हणतो की भूमी, अगं काय झालं, तू अशी का फोटोकडे पाहत राहिली आहेस? तेव्हा भूमी म्हणते की आईचा फोटो. आकाश म्हणतो की हो, तुझ्या आईचा फोटो मी इथे मुद्दामच लावलेला आहे. काय आहे ना, तू हल्ली आईची आठवण काढत असतेस ना, आता कसं आहे, आईचे भास होत होते तुला. जर आई समोरच असली तर तू तिच्याशी हव्या तेवढ्या गप्पा मारू शकतेस आणि तिच्याशी मनातलं मनमोकळेपणाने बोलू शकतेस. आणि कसं आहे, मुलं कितीही मोठी झाली तरीही आपल्या आईचा सपोर्ट, आईचा आधार तर त्यांना लागतोच ना गं, प्रत्येक गोष्टी शेअर करायला. आणि आपल्या आईच्या पदराखाली प्रत्येक मुलाला राहायला आवडतंच गं, त्यात तुलाही अपवाद नाही. म्हणूनच तू तुझ्या आईशी हवं तितकं या फोटोमार्फत बोलू शकतेस. हे ऐकून भूमीच्या डोळ्यात आता पाणी येतं. आकाशलाही खूपच बरं वाटतं आणि भूमीला समाधान पाहून त्यालाही मनाला बरं वाटतं. तो म्हणतो की अगं कसं आहे ना, आई प्रत्येक मुलाला हवी असते हे खरं आहे, पण तुला जास्त हवी आहे. कारण कसं आहे, तुला या फोटोमधला एक गंमत मी सांगितलीच नाही. आता माझ्याबाबतची तक्रार करण्यासाठी तुझ्याकडे आणखी एक मेंबर वाढला आहे, म्हणजे तुझी आई. तू माझी तक्रार तिला पुन्हा करू शकतेसच. आता हे ऐकल्यावरती भूमी म्हणते की काय आकाश तू पण, आणि भूमी आता हसायला लागते. आकाशचं ते बोलणं ऐकल्यामुळे भूमीचा आता मूड पुन्हा चांगला झालेला असतो आणि आता आकाश भूमीकडे बघतच राहिलेला असतो. त्याला कळत असतं की भूमीला काहीतरी त्रास होत आहे आणि तो त्रास घालवण्यासाठी म्हणून आकाश भूमीसाठी पूर्ण प्रयत्न करतो आणि त्याच्यात तो यशस्वी देखील झालेला असतो. पुढे आकाश भूमीला म्हणतो की काय मी बरोबर बोलतोय ना, एक आणखी मेंबर वाढलाय ना तक्रार करण्यासाठी, तक्रार ऐकण्यासाठी. तेव्हा आता भूमी हसायला लागते आणि त्याच्याकडे बघत असते. तेवढ्यातच भानुशाली वकील आता घरी आलेले असतात, भूमीला भेटण्यासाठी म्हणून ते येतात आणि आजी म्हणते की अरे भानुशाली वकील या ना, काय म्हणतायत? तेव्हा आजीला तो म्हणतो की कसं आहे ना, मला भूमीशी भेटायचं होतं म्हणूनच मी इथे आलो होतो. तेव्हा ती म्हणते की हो हो खरंच बरं झालं तुम्ही आलात, या या बसा, आणि थोडं काही कामही होतं असं भानुशाली सांगतो.
ते म्हणते की हो बसा तुम्ही. तितक्यात समोरून पौर्णिमा येते. पौर्णिमा आता आजीला म्हणते की काय झालं आजी? आजी म्हणते की अगं भूमी कुठे आहे, जरा तिला बोलव, सांग वकील साहेब बोल भेटायला आलेत. तेव्हा ती म्हणते की ती काय आकाशच्या रूममध्ये असेल, आकाश जिजूंच्या रूममध्ये. कसं आहे ना, ती आपल्या घराची हाऊस मॅनेजर कमी आणि आकाश जिजूंची पर्सनल सेक्रेटरी जास्त आहे, आहे की नाही? तेव्हा मग आजी म्हणते की हे बघ, तुला जेवढं विचारलं आहे ना तेवढं सांगायचं, उगीच वरवरची जास्तीची बडबड करण्याची काहीच गरज नाही आहे. ठीक आहे, तू भूमीला बोलाव ना, मी जाते जरा, असं म्हणून आजी तिच्यावर चिडून बाजूला जाते. आणि भानुशालीचा पडलेला चेहरा पाहून पौर्णिमा म्हणते की बापरे, याचा चेहरा तर अगदी रागाने लालबुंद झालेला दिसतोय. मला कळतंय भूमिताईच्या बाबतीत याच्या मनात कुछ कुछ तो होत आहे नक्की, असं म्हणून ती निघून जाते. नंतर आता भूमी म्हणत असते की बरं आकाश चल, खूप उशीर झालेला आहे, मला सगळी हनुमान जयंतीची तयारी करायची आहे. तितक्यातच आता दरवाजा अचानक लागला जातो. आकाश म्हणतो की काय झालं ह्या लॉकला? अगं तुझा लॉक आकाश असा नेमका कसा आहे? आणि मला तर वाटतं ना हा दरवाजा ना काहीतरी चुकीचा आहे. तेव्हा मग आता भूमी म्हणते की थांब थांब मला बघू दे. आता भूमी तो दरवाजा उघडायला जाते तेव्हा दरवाजा काही उघडत नसतो. आकाश म्हणतो की अगं असं जोरात जरा प्रेस कर ना, म्हणजे बघ उघडेल लॅच. तेव्हा ती म्हणते की अरे नाही ना, किती प्रयत्न करते, मला वाटतंय डोअर बाहेरच्या साईडने लॉक झालेला दिसतोय. तेव्हा आता भूमी जोरात धक्का मारायला जाते आणि आकाशच्याच अंगावर येऊन पडते. आकाश आता तिला कसा बसा सावरतो. भूमी आणि आकाश आता एकमेकांकडे बघतच राहिलेले असतात. भूमी अशी अचानक अंगावर आल्याने आकाशला एकदम आनंददायी अनुभव मिळालेला असतो आणि पुन्हा ती स्वतःला सावरून दरवाजा उघडायला जाते आणि म्हणते की नाही आकाश, मला वाटतं की दरवाजा ना तिथून बाहेरच्या साईडनेच लॉक झाला आहे. आकाश म्हणतोय की भूमी, हा तुझ्या रूमचा दरवाजा ना अगदी तुझ्यावरच गेलाय बघ, फुगतो कधी कधी, काहीच कळत नाही. तेव्हा भूमी म्हणते की काय आकाश, ही मस्करीची वेळ आहे का? खरं तर हे तुझं घर आहे, तुझ्या घराची दारं अशी कशी? तेव्हा आकाश म्हणतो की अगं ए भूमी, हे माझं नाही, हे तुझं पण घर आहे, आपलं घर असं म्हण, तू या घराची हाऊस मॅनेजर आहे, मग तुला हवी ना चिंता की सगळी दारं खिडक्या नीट आहेत की नाही बघण्याची, तुझं काम आहे ना ते. तेव्हा भूमी म्हणते की बरं आता आपण वादच घालत बसायचेत की याच्यावर काहीतरी मार्ग पण काढायचा आहे, काय करायचं आता? तेव्हा आकाश म्हणतो की थांब आपण बघूया काहीतरी, मला तर वाटतंय की आपल्याला इथेच अडकावं लागेल. भूमी म्हणते की नाही नाही असं चालणार नाही, मला सगळी तयारी करायची उद्याची. तेव्हा आता आकाश म्हणतो की काय उघडतोय का तुझ्याने की दुसरं काहीतरी करायचं आहे? आणि हो खरं तर तू हे आपलं घर म्हणायला हवं, माझं घर म्हण, कारण तू इथे हाऊस मॅनेजर आहेस, असं करू नकोस. तेव्हा आता भूमी म्हणते की आकाश अरे किती बडबड करणार आहेस तू, याच्यावर काहीतरी मार्ग काढ आता. तेव्हा आकाश म्हणतो की ठीक आहे बघतो बघतो मी. आणि त्यानंतर आकाश हा फोन काढतो आणि म्हणतो की थांब मी ना अथर्वला फोन करतो. अथर्वला फोन केल्यानंतर तो खालीच उभा असतो. आकाश म्हणतो की अरे आम्ही भूमीच्या रूममध्ये अडकलो आहोत, जरा ये ना. तेव्हा तो म्हणतो की आलो आलो मी खालीच आहे. नंतर पटकन आकाश आता अथर्वला मेसेज टाकतो की दरवाजा उघडण्याची ॲक्टिंग कर. अथर्वला बोलावलं आहे, अथर्व येतोय असं भूमीला सांगितल्यावर तिला बरं वाटतं. आता अथर्व धावत येतो. मानसी म्हणते की काय रे काय झालं? भानुशाली पण उठून उभे राहतात. नंतर आता लगेच भानुशालींना बघून अथर्व म्हणतो की आकाशचा मेसेज आला होता. आकाश म्हणतोय की बघ ना मला सोडवायला ये. अगोदर फोन केला की मला सोडव येऊन, नंतर मेसेज टाकतोय काय की येऊ नकोस, म्हणजे ये पण दरवाजा उघडण्याची ॲक्टिंग कर, आम्हाला आतमध्येच अडकून राहू दे. बघितलं का कसं आहे ते. तेव्हा मानसी म्हणते की आता तर मजाच येणार आहे. आणि हे सगळं आता पौर्णिमा बघत असते आणि अथर्व म्हणतो की आता काय करायचं आहे. मानसी म्हणते की आता आकाश जिजू जसं म्हणतात तसंच करायचं आहे, कारण त्या दोघांना एकमेकांमध्ये राहू देत. कसं आहे ना, एकमेकांसोबत राहिले तर जरा चांगलंच आहे ना, थोडा एकमेकांबरोबर वेळ तरी घालवता येईल. आता असं म्हणून अथर्व मानसी म्हणतात की चल चल मजा येईल, बघूया आपण. आणि भानुशाली वकील हे तिथेच उभे असतात, त्यांना या सगळ्याची खूपच जास्त चीड येत असते आणि त्यांना राग येत असतो. नंतर आकाश म्हणतो की अगं भूमी, हो हो जरा थांब, मला माहिती आहे तुला तयारी करायची उद्याची, अथर्वाला येऊ तर दे, मग तो बघेल ना काय करायचं ते. बाहेरून एकदा दरवाजा उघडला की काम संपलं, मी फोन केला त्याला. तेव्हा भूमी म्हणते की नाही, मला तर असा राग येतो ना या सगळ्या गोष्टीचा. तेव्हा तितक्यात मानसी आणि अथर्व बाहेर येतात आणि दरवाजा उघडण्याची ते ॲक्टिंग करू लागतात. आणि त्यानंतर मानसी म्हणते की अगं ताई आम्ही प्रयत्न करतोय पण दरवाजाच उघडला जात नाही, आता काय करायचं. अथर्व म्हणतो की एक काम करतोय आम्ही आकाश, आम्ही ना जरा चावीवाल्याला बोलावून घेतो, तोपर्यंत तुम्ही इथेच थांबा. तेव्हा आता आकाश म्हणतो की अरे हो हो बेस्ट आयडिया आहे, चावीवाल्याला बोलाव, त्याशिवाय काहीच होणार नाही. भूमी आता त्या दोघांना काहीतरी बोलायला जाते, तितक्यातच ते दोघं गायब झाल्याची ॲक्टिंग करतात. आणि नंतर मग आकाश म्हणतो की अगं गेले पण ते दोघं. भूमी म्हणते की काय यार हे शिट, आता आपल्याला किती वेळ अजून इथेच बसावं लागणार आहे, माझी सगळी उद्याची तयारी खोळंबली आहे. नंतर आता भूमी ही बाजूला जाऊन बसते, बेडवर जाते आणि ती वैतागलेली असते. आकाश गालातल्या गालात हसत असतो. मानसी आणि अथर्व बाजूला येतात. मानसी म्हणते की राहू दे थोडा वेळ त्यांना, पण भूक लागली तर? तेव्हा अथर्व सांगतो की जर त्याला भूक लागली तर तो मला कळवेल. नंतर भानुशाली हे भूमीच्या रूमजवळ येतात. तेव्हा पौर्णिमा येते आणि म्हणते की खरं तर आकाश आणि भूमीला एकत्र करण्यासाठीच हे सगळं होत असेल. कसं आहे ना, दोघे सोबत एकत्र राहिले की त्यांच्यामधली जरा अंडरस्टँडिंग वाढवेल आणि भूमी पुन्हा आकाशला पसंत करेल, असं भानुशालीला डिवचायला ती करत असते. त्याच वेळेला आता तिथे भूमी ही रागाने आकाशकडे बघत असते. आकाश म्हणतो की हम तुम एक कमरे में बंद हो और चावी खो जाए. अरे भूमी असं काय करतेस, ते तर गाणं आहे ना, असं तो मुद्दाम म्हणत असतो. नंतर तो म्हणतो की बरं काय, ही तुमची मुलगी लहानपणापासून अशीच आहे का? म्हणजे रागीट, अशी तापट आणि नाक तर धारदार आहे तिचं, नाकाने ना दुसऱ्यांची शब्दच कापून टाकते ती. आणि डोळे डोळे पण असे मस्त आहेत, मोठे मोठे टुमदार, त्यानेच ती चिडून दाखवते समोरच्याला आणि समोरच्याला गप्पच करून टाकते. नाही म्हणजे कसं आहे ना, नाक पण चांगलं आहे असं धारदार आणि डोळे पण असे मोठे मोठे चांगले आहेत, चांगली दिसते तशी. असं म्हणून आता आकाश हा भूमीला शांत करतो. पुढच्या भागामध्ये रिक्षाने जात असताना भूमी म्हणते की आकाशच्या बाबतीत मला असं का वाटतंय, आम्ही पहिलेपासून एकमेकांना ओळखतो, आत्ताच ओळख झाली आमची आणि तो माझ्याशी किती ओळखायला लागला आहे, खरं असं वाटतंय की जुनी ओळख आहे. मानसी म्हणते की हो जुनीच तर ओळख आहे.
नंतर आता मानसीकडे ती अगदी आश्चर्याने बघू लागते आणि मार्केटमध्ये आल्यानंतर तिला समोर तांडेल दिसतो. आता तांडेलला पाहिल्यावरती तिच्या लक्षात येतं की मी ह्याला कुठेतरी पाहिलं आहे, म्हणूनच आता तांडेलचा फोटो भूमी काढून ठेवते आणि भूमी फोटो काढल्यानंतर तांडेलला देखील भूमी पाठलाग करते असं लक्षात आल्यावर तो अभिजितला फोटो पाठवतो आणि हे ऐकून त्याला धक्काच बसतो. अशाच मालिकांच्या अपडेटसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब.